नमस्कार विद्यार्थ्यांनो, कसे आहात? अभ्यास करताय ना? केलाच पाहिजे. तर मागच्या व्हिडिओ तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवीच्या स्कॉलरशिपच्या परीक्षेचं स्वरूप बघितलं होतं, कशा प्रकारचे पेपर क्रमांक एक आणि कशा प्रकारचा पेपर क्रमांक दोन असतो आणि वेटेज सुद्धा बघितलेलं होतं. तर या व्हिडिओमध्ये आपण पेपर क्रमांक एक पूर्ण सिलेबस बघणार आहोत. तर प्रथमतः बघा, पेपर क्रमांक एक मध्ये मराठी जी आपली प्रथम भाषा आहे तिचे तुम्हाला मागच्या व्हिडिओ मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेले आहे. पण मराठी भाषेसाठी किती प्रश्न असतात? पंचवीस प्रश्न आणि प्रत्येक प्रश्न हा दोन मार्काला, तर एकूण मार्क्स किती? एकूण गुण तुमचे पन्नास गुण. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांची जेणेकरून त्यांनाही या व्हिडिओची मदत होईल आणि स्कॉलरशिपचा सिलेबस त्यांना माहिती होईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम बघा, तुमचा पहिला घटक आहे सर्वप्रथम बघा घटक आहे वाचून कल्पना व संकल्पना स्पष्ट करणे. तुम्हाला यामध्ये उतारा तुम्हाला यामध्ये एखादा उतारा देतील आणि त्या उतारामध्ये तुम्हाला तीन ते चार प्रश्न येतील आणि उतारा वाचून तुम्हाला त्या प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. दोन, वृत्तपत्रातील जाहिराती व बातम्यांवरती आधारित प्रश्न. सेम उतार्यासारखी तुम्हाला एक बातमी किंवा एक जाहिरात, ॲडव्हर्टाईज म्हणतो आपण त्याला, ती देतील आणि त्यावरती तुम्हाला प्रश्न विचारतील. ते देखील तीन ते चार असू शकतात आणि उतारा वाचून किंवा जाहिरात आणि बातमी वाचून तुम्हाला त्या प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. नंतर बघा, कविता व कवितेवर आधारित प्रश्न. वरती एक कविता देतील आणि खाली तुम्हाला प्रश्न असतील एक दोन तीन आणि कविता वाचून तुम्हाला काय करायचंय, प्रश्नांची उत्तरं द्यायची. तर यामध्ये आता तुम्हाला कशा प्रकारचे प्रश्न विचारू शकतात, तर उतारा देतील आणि उतार्यावर आधारित प्रश्न विचारतील. त्यामध्ये उतार्याला शीर्षक द्या, शीर्षक, सूचक शीर्षक किंवा योग्य शीर्षक द्या, असा प्रश्न हमखास विचारला जातो. त्यानंतर कवितेला सुद्धा योग्य शीर्षक द्या असाही प्रश्न असतो. जाहिरातीवरती आणि बातम्यांवरती प्रश्न असतो. त्यानंतर बघा, आता भारांश म्हणजे तुम्हाला वेटेज किती असतं, टोटल पंचवीस मार्कांपैकी चोवीस टक्के. आता मार्कांचं पर्सेंटेज बघा, चोवीस टक्के म्हणजे पन्नास मार्क्सपैकी चोवीस टक्के म्हणजे तुम्हाला इथे किती प्रश्न येतील, सहा ते सात प्रश्न तुम्हाला या घटकावरती बघायला मिळतात पेपरमध्ये. अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे, तर हा तुम्ही करायला हवा. त्यानंतर बघा, बघा, दुसरा घटक आहे कार्यात्मक व्याकरण. व्याकरणांमध्ये शब्दांच्या जाती, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद यांवरती तुम्हाला प्रश्न हमखास दिसून येतात पेपरमध्ये आलेले. त्यानंतर लिंग, वचन, काळ, विरामचिन्हे, वाक्याचे भाग, शुद्ध अशुद्ध शब्द ओळखणे यावरती तुम्हाला देखील प्रश्न पेपरमध्ये येतात. आणि हा पूर्ण टॉपिक तुम्हाला पाच ते सहा मार्क्ससाठी पेपरमध्ये येतो. अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. शब्दांच्या जातींमध्ये बघा, एखादं वाक्य देतील, त्यामध्ये नाम किंवा सर्वनाम ओळखा, विशेषण ओळखा, क्रियापदाचं स्वरूप बदलून दिलेलं असेल ते ओळखा, लिंगांमध्ये एक वचन, अनेक वचन, वचनमध्ये काय तर स्त्री, स्त्रीलिंगी, पुल्लिंगी किंवा नपुसलिंगी हे जे तीन प्रकार आहेत वचनांचे, त्या प्रकारे तुम्हाला वचन ओळखायचं असतं. काळांमध्ये भूतकाळ, भविष्यकाळ, साधा वर्तमान काळ असे विविध प्रकारचे तुम्हाला काळ विचारलेले जातात. त्यानंतर विरामचिन्हे, पूर्णविराम, अर्धविराम, पूर्णविराम, संयोग चिन्ह इत्यादी प्रकारचे विरामचिन्ह तुम्हाला द्यायला लावतात किंवा दिलेले असतात आणि ते त्याचे नाव तुम्हाला ओळखायला लागतात. वाक्याचे भाग आणि शुद्ध अशुद्ध शब्द, एखादं चार ऑप्शन दिलेले असतात त्यापैकी तुम्हाला शुद्ध शब्द ओळखायचा असतो. वेलांटी, कॉमा, उकार व्यवस्थित आहे का, बरोबर आहे का, त्यानुसार तुम्हाला ते शब्द ओळखायचे असतात. तर विद्यार्थ्यांना बघा, अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे हा सुद्धा पाच ते सात पाच ते सहा मार्कासाठी तुम्हाला हा बघायला मिळतो. नंतरचा घटक बघा, भाषेचा व्यवहारात उपयोग. व्यवहारात उपयोग म्हणजे वाक्यप्रचार, म्हणी. आता बघा, वाक्यप्रचार आणि म्हणी अतिशय साध्या प्रकारे आपण आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनात वापरतो. अति तिथे माती, अडला हरी गाढवाचे पायधरी, हे म्हणी, वाक्यप्रचार तुम्हाला पेपरमध्ये ब-, बघायला भेटतात. त्यानंतर संवाद व त्यावर आधारित प्रश्न. म्हणजे बघा, पहिल्या घटकामध्ये आपण बघितला होता उतारा आणि त्यावर प्रश्न, तीन ते चार प्रश्न. तसंच संवादमध्ये देखील असतं, दोन किंवा तीन व्यक्तींमधील तुम्हाला संवाद दिलेला असतो आणि त्यावर तुम्हाला प्रश्न विचारलेले असतात. नंतर बघा, त्यामध्ये जे उपघटक आहे निर्देश, सुसंगत वाक्याचा परिच्छेद इत्यादी. म्हणजे काय, योग्य शब्दांचा वापर करून वाक्य पूर्ण करणे. एक वाक्य दिलेलं असतं आणि त्याचा अर्धा भाग वगळलेला असतो आणि चार ऑप्शन मध्ये तुम्हाला त्या वाक्याचा अर्धा भाग दिलेला असतो आणि योग्य वाक्य ओळखून ते तुम्हाला पूर्ण करायचं असतं. आणि नंतरचा उपघटक बघा, सुसंगत वाक्यांचा परिच्छेद. म्हणजेच काय, वाक्यांच्या वेगवेगळ्या भागातील चुका ओळखणे, म्हणजे चुकीचा भाग ओळखायचा, सर्वोत्कृष्ट विकल्प निवडून वाक्य पूर्ण करणे. जसं की आपण या निर्देश योग्य शब्दांचा वापर करून केलाय, वापर करून वाक्य पूर्ण केले, तसंच विकल्प निवडून आपल्याला वाक्य पूर्ण करायचं आहे. बघा, तिसऱ्या घटकामधील शेवटचा उपघटक आहे माहिती तंत्रज्ञान विषयक व मराठी भाषेत वापरल्या जाणाऱ्या इंग्रजी शब्दांना पर्यायी शब्द.
म्हणजे मराठी भाषेमध्ये जे काही इंग्रजी शब्द आपण उपयोगात आणतो त्याऐवजी आपण मराठी शब्द कोणते आहेत ते शोधणे. आणि बघा याचा भारांश आहे सहा ते सात प्रश्न, म्हणजे या घटकावर देखील सुद्धा तुम्हाला सहा ते सात प्रश्न पेपरमध्ये हमखास येतात. त्यामुळे हा घटक सुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे. बघा विद्यार्थ्यांनो, पहिला घटक जो आपण वा-, वाचून कल्पना संकल्पना स्पष्ट करणे तो सुद्धा, आणि तिसरा घटक भाषेचा व्यवहारात उपयोग, दोन्ही घट-, घटक अतिशय महत्त्वाचे आहेत. दोन्ही घटक तुम्हाला सहा ते सात मार्कांसाठी पेपरमध्ये बघायला मिळतात. नंतरचा घटक बघूया, शब्द संपत्तीवरील प्रभुत्व. शब्द संपत्तीवरील प्रभुत्व म्हणजेच काय? समानार्थी विरुद्धार्थी शब्द, शब्दकोडी, जोड शब्द, अलंकारिक शब्द, शब्द समूहाबद्दल एक शब्द, समूहदर्शक शब्द, पिल्लूदर्शक शब्द, घरदर्शक शब्द, अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द तयार करणे, वर्णानुक्रमे शब्दक्रम लावणे आणि एकाच शब्दाचे भिन्न अर्थ शोधणे आणि भाषाविषयक सामान्य ज्ञान. तर बघा समानार्थी शब्द, तुम्हाला प्रश्नांमध्ये एक शब्द दिला जाईल आणि प्रश्न सांगतील ते पुढील शब्दांचा शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा किंवा लिहा. तर त्या सेम विरुद्धार्थी शब्दांसाठी असेल शब्दकोडी, जोड शब्द, अलंकारिक शब्द, शब्दसमूहाबद्दल एक शब्द, समूहदर्शक शब्द, समूहाबद्दल एक शब्द द्यायचा आणि पिल्लूदर्शक शब्द. घरदर्शक म्हणजे माणसांची जशी घरे असतात त्याचप्रमाणे प्राण्यांचीही घरे असतात. तर कुठला प्राणी कुठे राहतो, जसं की वाघाची काय असते, गुफा असते. वाघ कशात राहतो, गुफेमध्ये, गुहेमध्ये. उंदीर बिळात. अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला घरदर्शक मध्ये बघायला मिळतात. त्यानंतर अर्थ जुळून अर्थपूर्ण शब्द बनवणे, म्हणजे उदाहरण घ्यायचं झालं तर तुम्हाला असं शब्द देतील ते चार आणि ह्यापासून तुम्हाला एक शब्द बनवायचा आहे. बघा आता ढीक न लो म्हणजेच काय होईल याचा आहे लोण कढी हा शब्द आपल्याला तयार करता येईल. त्यानंतर बघा वर्णानुक्रमे शब्दक्रम लावणे, एकाच शब्दाचे भिन्न म्हणजे एक शब्द दिलेला असेल आणि त्या त्या एकाच शब्दाचे विविध अर्थ होतात, भिन्न भिन्न अर्थ होतात. उदाहरण घ्यायचं झालं तर बघा हार, हार म्हणजे काय, जो आपण गळ्यात घालतो फुलांचा, फुलांचा हार. आणि दुसरी हार म्हणजे काय होते, पराभव, पराभव.
आणि भाषाविषयक सामान्य ज्ञान. तर बघा विद्यार्थ्यांनो, हा सर्व सिलेबस होता तुमचा स्कॉलरशिपच्या पेपर एक मधल्या मराठी म्हणजेच प्रथम भाषेचा. एकूण तुम्हाला पंचवीस प्रश्न आणि ते पन्नास गुणांसाठी असणार आहेत. चला तर मग आता विभाग दोन म्हणजे पार्ट टू मधले आपण गणित या विषयाचे गणित या विषयाचा सिलेबस बघणार आहोत. गणित विषय तुम्हाला पन्नास प्रश्नांसाठी असणार आहे आणि पन्नास प्रश्न एकूण किती गुणांचे असणार आहेत? शंभर गुणांचे असणार आहे. चला तर मग घटक बघूयात. बघा, पहिला घटक आहे संख्या ज्ञान. आता नावातच सगळं दिलेलं आहे. संख्या ज्ञान म्हणजे विविध संख्या तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. आंतरराष्ट्रीय व रोमन संख्या चिन्हे, आंतरराष्ट्रीय व रोमन संख्या चिन्हे. रोमन संख्या चिन्हे म्हणजे one two three four etcetera अशा प्रकारची रोमन संख्या चिन्हे दिलेले असतात. जसं की प्रश्नामध्ये ते विचारतील डी बरोबर काय, पण डी काय आहे म्हणजे डी बरोबर पाचशे. त्यानंतर बघा, दहा अंकापर्यंतच्या संख्यांचे वाचन व लेखन, वाचन आणि लेखन, अंकाची दर्शनी किंमत, स्थानिक किंमत आणि विस्तारित मांडणी. एक ते शंभर या संख्यांवरती आधारित प्रश्न म्हणजे काय, एक ते शंभर या संख्यांमध्ये एक हा किती वेळा आलेला आहे, शून्य किती वेळा आलेला आहे, हे तुम्हाला अशा प्रकारचे प्रश्न बघायला मिळतात. मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्या तयार करणे. तुम्हाला चार तीन सात आठ असे चार अंक देतील, त्यापैकी मोठ्यात मोठी संख्या तयार करा आणि लहानात लहान संख्या तयार करा, मग त्यांची बेरीज किती येईल, वजाबाकी किती येईल, अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला या उपघटकामध्ये बघायला मिळतात. संख्यांचा चढता व उतरता क्रम, संख्या दिलेल्या असतात त्यांचा चढता उतरता क्रम लावणे किंवा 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 त्यांची तुलना करणे. नंतर बघा, समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, जोडमूळ, सहमूळ, संयुक्त, त्रिकोणी आणि चौरस संख्या. यामधल्या त्रिकोणी यामधल्या त्रिकोणी आणि चौरस संख्या यांवरती भरपूर प्रश्न बघायला मिळतात. आणि बघा विद्यार्थ्यांनो, संख्या ज्ञान हा तुमचा शंभर गुणांपैकी बारा टक्के म्हणजे या टॉपिकवरती बारा ते तेरा प्रश्न तुम्हाला बघायला मिळतात. नंतरचा घटक बघूयात, संख्यांवरील क्रिया. आता गणितामध्ये क्रिया म्हटलं की बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार हे आलंच. त्यानंतर पदावली व अक्षरांचा वापर. एक पदावली देतील तुम्हाला A B two C three A one असं काहीतरी, आणि तुम्हाला नंतरचं म्हणजे काय ए चा नंबर एक, बी चा टू, सी चा थ्री, तर इथे काय डी फोर हे तुमचं उत्तर असेल. त्यानंतर संख्यांचे विभाजक म्हणजेच अवयव व विभाजक आणि विभाज्यतेच्या कसोट्या, दोनची कसोटी, तीनची, अशा आपण विविध संख्यांच्या कसोट्या तुम्हाला माहिती आहे, त्यावरती प्रश्न येतात. आणि हा पूर्ण घटक वीस टक्के म्हणजे पूर्ण घटक तुम्हाला वीस गुणांसाठी आहे.
नंतर बघा तीन अपूर्णांक, तिसरा घटक आहे अपूर्णांक. अपूर्णांकांमध्ये व्यवहारी अपूर्णांक, समच्छेद, भिन्नछेद, ज्यांचा छेद समान असतो समच्छेद, ज्यांचा छेद भिन्न असतो असे भिन्नछेद. त्यामध्ये त्यांची तुलना करणे, बेरीज करणे, वजाबाकी आणि गुणाकार. तुलना करणे म्हणजे दोन तुम्हाला समच्छेद अपूर्णांक देतील, चार छेद तीन आणि सात छेद तीन, आणि सांगतील यापैकी मोठा कोणता आणि लहान कोणता आहे ते ओळखा. नंतर बघा समतुल्य सममूल्य अपूर्णांक, अंशाधिक, छेदाधिक व पूर्णांकयुक्त अपूर्णांक ह्यांचे तुम्हाला काय करायचं असतं, परस्पर रूपांतर करायचं असतं. नंतर शेवटचा आहे दशांश अपूर्णांक. दशांश अपूर्णांकाचे वाचन आणि लेखन करणे, स्थानिक किंमत ओळखणे, उपयोग, दशांश अपूर्णांकांची बेरीज आणि वजाबाकी. एकूण हा टॉपिक तुम्हाला चौदा पर्सेंट म्हणजे चौदा चौदा मार्क्ससाठी बघायला मिळतो. मापन व महत्त्व मापन, दशमान परिमाणे, लांबी, वस्तुमान, धारकता यांवरती प्रश्न येतात. कालमापन, दिनदर्शिका, कॅलेंडरवर आधारित प्रश्न, कागदमापन, रिंग दस्ता यांवरती आणि नाणी नोटांवरती सुद्धा प्रश्न बघायला मिळतात. आणि हा सुद्धा तुम्हाला एकूण वीस गुणांसाठी आहे, वीस मार्क्ससाठी हा टॉपिक तुम्हाला बघायला मिळतो. त्यानंतर बघा व्यावहारिक गणित, नफा तोटा, शेकडेवारी आणि सरळ व्याज हा पूर्ण टॉपिक तुम्हाला सोळा मार्कांसाठी बघायला मिळतो. बघा विद्यार्थ्यांनो, तीनच सब टॉपिक आहेत, यांचा जर तुम्ही चांगल्या प्रकारे सराव केला तर तुमचे सोळा पैकी चौदा ते पंधरा प्रश्न बरोबर यायला हवे. त्यानंतर बघा आता गणितानंतर भूमितीमध्ये कोन व कोनांचे प्रकार. कोन व कोनांचे म्हणजे काटकोन जो की नव्वद अंशाचा असतो, विशाल कोन जो की नव्वद अंशापेक्षा मोठा असतो आणि लघु कोन जो की नव्वद अंशापेक्षा छोटा असतो, असे विविध प्रकारचे कोन व त्यांचे प्रकार. समांतर रेषा, लंब रेषा, समांतर लंब रेषा यांवरती सुद्धा तुम्हाला प्रश्न आहेत. त्यानंतर बघा त्रिकोण, चौरस, आयत, परिमिती, क्षेत्रफळ काढणे, वर्तुळ, वर्तुळाचा परिघ, परिमिती एक स्पेशल टॉपिक आहे. क्षेत्रफळ बघा इथे आपण बघितलं होतं चौरस आणि आयत, स्पेशली तुम्हाला क्षेत्रफळ विचारलेलं आहे चौरस आणि आयताचं. त्रिमिती, वस्तू व घडणी आणि आकृतीबंध हे सब टॉपिक बघायला मिळतात. त्यानंतर शेवटचा सब टॉपिक आहे इष्टिका चिती, घन, पृष्ठे, कडा, शिरोबिंदू. आणि हा एकूण टॉपिक तुम्हाला चौदा पर्सेंट म्हणजे चौदा मार्कांसाठी विचारला जाणार आहे.
नंतर बघा शेवटचा टॉपिक आहे आपला आलेख. आलेख म्हणजे चित्ररूप माहिती चित्रालेख, म्हणजे तुम्हाला अशा प्रकारचे स्तंभालेख सुद्धा विचारू शकतात. त्यामध्ये ए बी सी डीचं उत्पन्न आणि इकडे त्यांनी किती उत्पन्न केले ते, मग ए मायनस बीचं किती होईल, किती होईल, बीचं उत्पन्न हे सी पेक्षा कितीने जास्त आहे, असा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर बघा विद्यार्थ्यांनो, हा पूर्ण सिलेबस बघितलेला आहे आपण पेपर क्रमांक एकचा, ज्यामध्ये आपण मराठी आणि गणित हे दोन विषय कव्हर केलेले आहेत. I hope तुम्हाला हा पूर्ण सिलेबस व्यवस्थितरित्या समजलेला आहे. कोणत्याही परीक्षेचा अभ्यास करण्यापूर्वी त्या परीक्षेचा सिलेबस तुम्हाला माहिती असणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे आधी सिलेबस पूर्णपणे समजून घ्या, त्याचा नीट अभ्यास करा, जेणेकरून तुम्हाला त्यावरती कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातील याचा एक अंदाज येईल. तर मित्र तर विद्यार्थ्यांना तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच हा व्हिडिओ आपल्या विद्यार्थी मित्रांसोबत शेअर करायला विसरू विसरू नका, जेणेकरून त्यांनाही याची माहिती होईल आणि तेही परीक्षेमध्ये चांगले मार्क्स.